Your body shine like stars.
Chowpatty, Mahim Chowpatty, Kelwa Chowpatty तीन किलोमीटर, माहीम चौपाटी सहा किलोमीटर. केळवा केळवा इथून आपल्याला आता घ्यायचं आहे लेफ्ट. लेफ्ट घेऊन डायरेक्ट तीन किलोमीटर केळवा चौपाटी.
Break it down, feel the sway. Cerca de mí, don't run away. Let's ignite, dance with me through the night. Baila, sin parar. Shake your body, shine like stars.
आई, आपली गाडी वेगळी आहे बघ.
En el mar, keep it going, no queda igual.
mummy, आपला माझा ninety पप्पा, हे बघा, ऍडव्हेंचर बाईक अशी वाली पाहिजे मला. हे बघा. हे बघ, अशी अशी गाडी आहे आपली. अशी.
No queda igual, no queda igual.
आता आपण आलोय केलव्याला, केलवा बीच वरती. आणि केलवा बीचच्या समोरचा हे जे खेळण्याचे दुकान, नारळाचं नॅचरल पाणी, केळी, वडापाव. आम्ही सकाळी अकरा वाजता इथं आलो इथं, त्याच्यामुळे गर्दी थोडी कमी आहे. चारच्या नंतर थोडी गर्दी भरपूर वाढते. आता सध्या दोन तीन महिन्यानंतर आलोय, पण भरपूर असं डेव्हलप झाले जड आहे झालंय. तर पार्टी करायला लोक वगैरे बसतात मस्त आणि मस्त वातावरण आहे सकाळ सकाळचं इकडचं. अकरा वाजताचं वातावरण. फायनली आपण आता समुद्र किनाऱ्यावरती जातो. पाहिजे अशी गर्दी नाही आहे.
Baila sin parar. Shake your body, shine like stars.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे केलवा बीच वरती.
En el mar,
केलवा बीच वरती आलेला आहे. हे बघा केलवा बीच नजारा. मुलं बिलं मस्त खेळतात बघा. मस्त केलवा बीच एकदम सुंदर वातावरण आहे, स्वच्छ बीच आहे एकदम. आता तरी स्वच्छ वाटायला लागला पूर्वीपेक्षा जास्त, आणि मस्त वाटते जरा इथे येऊन. अथांग समुद्र, तुम्ही पण या नक्की. मस्त स्वच्छ झालंय बीच आता. हा मस्त समुद्र किनारा.
पाणीपुरीची गाडी. ही दोघ्या जणी काय करतात काय माहित, कसलं प्लॅनिंग चालू आहे. ए, कसलं प्लॅनिंग चालू आहे? कुठं जायचं आहे?
जायचं काहीतरी आता.
अच्छा, हे मुंबई इंडियन्सला बसून जायचं आहे का? भारी वातावरण आहे जरा इकडे.
Luna llena,
समुद्राची आता भरती कमी होत चालली वाटते, सकाळची भरती होती त्याच्यामुळे.
On the ground, latido fuerte, boom, boom, boom. Take me higher, feel the zoom. Ooh, yeah. Break it down, feel the sway. Cerca de mí, don't run away. Dembow beats, let's ignite. Dance with me through the night.
मस्त घोडा गाडीचा आनंद लुटता येते इथे. आणि समुद्र किनारा जास्त हा या ठिकाणी खोल नाही आहे, थोडा जरा हेच आहे, त्याच्यामुळे सेफ्टीच्या हिशोबाने भरपूर चांगला आहे. थोडा आतमध्ये पण गेलो ना तरी पण काही प्रॉब्लेम नाही. बघा नजारा बघा समुद्र किनारा, हे गाड्या वगैरे, सायकलिंग करता येईल तुम्हाला इथं, मोटरसायकल बाईक राईड करता येईल. परत तुम्हाला घोडागाडीवरती पण आनंद लुटता येईल. सेफ्टीच्या दृष्टिकोनाने ना एकदम मस्त आहे, कारण अं, भरपूर असा पठार भाग आहे आणि त्या पठार भागावरती समुद्र आहे. जास्त समुद्र खोल इथून एक ते दीड किलोमीटर नंतर खोल समुद्र जातोय आणि तेवढ्या लांब तर कोणी जातच नाही. आणि गेले तरी तिथे त्यांचे ग्रामपंचायतचे वगैरे आणि ते समुद्र तटावरचे जे रक्षक असतात ते नेहमी सतर्क करतात आपल्याला की त्या ठिकाणी जाऊ नका वगैरे काय करण्यासाठी. त्यामुळे बघा अथांग असा समुद्र पसरलेला आहे आणि नजारा एक नंबर, व्ह्यू एक नंबर. आता सध्या गर्दी नाही आहे, कारण याचं कारण असं आहे की आपण आता बा- बारा एक वाजलाय, एक बारा वाजले, तर बाराच्या सुमारास झालेलं आहे. पण दोन तीनच्या नंतर ना मस्त क्राऊड असते इथं, भरपूर क्राऊड असते. मस्त आहे. उंटाची सफारी तुम्ही करू शकता. बघच घोडागाडीचा पर सीट तीस रुपये आणि उंटाचे एकाचे सत्तर रुपये आहेत आणि बाईक राईडचे एकाचे शंभर रुपये, शंभर रुपये पर सीट. जी बाईक दाखवतो ना माझा मुंबई इंडियन्स वगैरे झेंडे लावलेले आहेत त्याचे शंभर रुपये आणि सायकलचे पर पर्सन मला वाटतं चाळीस रुपये आहेत. अशा प्रकारचा रेट आहे हा.
आणि स्पीड बोट वगैरे पण आहे इथे, पण आता ते कसं भरती लांब गेल्यामुळे स्पीड बोट पण आपल्याला राऊंड मारून येते. पर पर व्यक्ती तीस रुपये फी घेतात ते. राऊंड मारून येते, पण आता ते स- भरती गेल्या असल्यामुळे ते तिथंच आहे. संध्याकाळी चार तीनच्या नंतर चालू होते. जेव्हा दुसरी भरती येईल ना त्या टायमाला सगळं चालू होईल. अथांग असा समुद्र आहे. कोकणाला लाभलेलं हे एक प्राकृतिक सौंदर्य, कारण कोकणासारखं व्ह्यू, कोकणासारखं सौंदर्य, कोकणासारखी मजा हा तुम्हाला भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्याचा तुम्हाला भेटणार नाही. कारण एवढी अशी अं, बोलतात ना, कोकणामध्ये सर्व गोष्टी संपन्न आहे. समुद्रापासून नदीपासून सगळं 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 सगळ्या गोष्टी संपन्न आहेत कोकणामध्ये. हा भाई नुसतं खाली फिरतो कधीपासून. बरं आहे, जरा मस्त असं व्ह्यू वाटते की अशाच ठिकाणी आलोय आपण, म्हणजे मन जरा प्रसन्न जाते. मी पहिला याला कंटाळा करायचो की बोलो एवढ्या लांब कोण जाईल, तर फॅमिलीला जोडीला आलेलं आहे मी. पण आता ना आलो ना, थोडंसं मन प्रसन्न झालंय जरा, त्याच्यामुळे मला मस्त एकदम सुटसुटीत वाटायला लागला. चला तर आता आपण थोडा नाश्ता करूया आणि नंतर मग बाकीचा व्ह्यू आपण नंतर दाखवूया. ओके, गोला पार्टी चालू आहे.
चार पीस मिळतील.
सगळेजण कसे गोला खात आहेत. किंजल, विहान, बबली, अंशू, परी, परीची मम्मी,
ते इथून गावाला घे- घ्यायचंय.
ची बहीण.
ते नारळ लोक देतील ना काढून.
परी आहे, इकडे बघ, परी आहे, परी आहे.
Baila, baila en el mar. Keep it going, no queda igual. No queda mal, no queda igual, no queda igual.
अरे वा मस्त. इकडे बघा, इकडे बघा. आपला फुटबॉल कुठे गेला? फुटबॉल. ए जा, धाव धाव, घे घे फटाफट घे. फेक माझ्याकडे, फेक इकडे माझ्याकडे.
I'll show you how. Fuego en el aire, burning high, feel the heat bajo el sky.
Baila, sin parar. Shake your body, shine like stars. Baila, baila, en el mar. Keep it going, no queda igual. Luna llena, shining down. Pies descalzos on the ground. Latido fuerte, boom, boom, boom. Take me higher, feel the zoom. Ooh, yeah. Break it down, feel the sweat. Cerca de mí, don't run away. Dembow beats, let's ignite. Dance with me through the night. Baila, baila, sin parar. Shake your body, shine like stars. Baila, baila, en el mar. Keep it going, no queda igual. Break it down, feel the sweat. Cerca de mí, don't run away. Dembow beats, let's ignite. Dance with me through the night. Baila, baila, sin parar. Shake your body, shine like stars. Baila, baila, en el mar. Keep it going, no queda igual.
हाय दोन हाय दोन.
Sigue el ritmo, I'll show you how. Fuego en el aire, burning high, feel the heat, bajo el sky. Baila, baila, sin Shake your body, shine like stars. Baila, baila, en el mar. Keep it going, no queda igual. Luna llena, shining down. Pies descalzos on the ground. Latido fuerte, boom, boom, boom. Take me higher, feel the zoom. On the ground, feel the sway. Cerca de mí, don't run away. Dembow beats, let's ignite. Dance with me through the night. Baila, sin parar. Shake your body, shine like stars. Baila, baila, en el mar. Keep it
जय महाराष्ट्र. आज आपण आलेले आहे केलवाच्या समुद्र किनाऱ्यावरती. आणि केलव्याचं समुद्राचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे ना की पूर्वी आम्ही माग- आलेलो सात आठ महिन्या अगोदर, तर तिथे एवढी साफसफाई नव्हती इथे. आता तुम्ही बघा, तुम्हाला झूम करून दाखवतोय, बऱ्या प्रमाणामध्ये साफसफाई एकदम मस्त झालेली आहे. आणि वाटतो असा, कारण इथल्या जे ग्रामस्थ असतील किंवा इथले जी बॉडी असेल या लोकांनी ना या गोष्टीकडे आवर्जून लक्ष दिलेलं आहे. त्याच्यामुळे ना एकदम मस्त क्लीन कट साफसफाई झालेली आहे. आमची परी इथं मस्त खेळते समुद्र किनाऱ्यावरती. परी मस्त परी खेळते, विहान, आमची मॅडम, मस्त झालंय सगळं. आता सध्या गर्दी थोडी कमी आहे इथे, कारण आम्ही आलेलेच आहे, बारा एक वाजले असतील, पण तीन चारच्या नंतर ना भरपूर गर्दी असते इथे. बघा तिकडं अथांग समुद्र आणि जिकडं बघावं तिकडं व्ह्यूच व्ह्यू, चारो बाजू पाणीच पाणी. मस्त आहे आणि एकदम स्वच्छ करून ठेवलेलं आहे. इथं आवर्जून भेट द्या, कारण आता पहिल्यापेक्षा ना भरपूर अं, फरक पडला इथे आणि स्वच्छ पण झालंय आणि जास्त गर्दी पण नसते आणि मस्त. आणि घोडा घोडा गाडी वगैरे या इथं घोडा गाडीची तुम्ही राईड करू शकता, उंटाची राईड करू शकता. परत आपल्या ते गाड्या आहेत, अं, याच्या ते गाड्या राईड करू शकतात, बायसिकलची राईड करू शकतात. तर जास्त काय कॉस्टली आहे थोडंफार, पण एवढं पण नाही थोडंफार कॉस्टली, कारण उंट आहेत, उंटाची तुम्हाला राईड भेटेल किती एक माणूस साठ रुपये, तर दोन जण तुम्ही बसू शकतात. घोडा गाडीची आहे तीस रुपये पर पर्सन. आणि ती जी बाईक आहे त्या बाईकची राईड आहे मला वाटतं पन्नास रुपये पर पर्सन आणि सायकलची चाळीस रुपये पर पर्सन. बाकी एवढं काही हे नाही ते.
बघण्यासारखं भरपूर काही आहे आणि आतमधून सगळ्या गोष्टी आहेत. तर ही बोट आहे, ही बोट ना फसलेली आहे इथे, स्पीड बोट आहे ती, कारण भरती कमी झाल्यामुळे ती स्पीड बोट इथं थांबली आहे. जेव्हा भरती भरपूर होईल तेव्हा ती स्पीड बोटला बाहेर काढते, कारण स्पीड बोटचं पण ऑप्शन आहे. आणि स्पीड बोटचं ऑप्शन पर पर्सन तीस पन्नास रुपये आहे. हे बघा घोडागाडी, असं राऊंड वगैरे मस्त देतात आणि मस्त वातावरण एकदम मस्त छान आहे. एक नंबर वातावरण, एक नंबर व्ह्यूसाठी, फोटोशूटसाठी आणि आपल्या इतर असं कुठे ॲक्टिव्हसाठी ना एक नंबर वातावरण आहे. आवर्जून मित्रांनो केलवा बीच भेट द्या. केलव्याला केलवा बीचला इथं सफाळे म्हणून एक रेल्वे स्टेशन आहे, तिथून पण तुम्ही येऊ शकतात. पालघर रेल्वे स्टेशन आहे, तिथून तुम्ही येऊ शकता. दोन्हीच्या मध्यभागी आहे आणि वातावरण एकदम मस्त छान आहे, एक नंबर. हे आमची परी, इथं पूर्ण संसार मांडलाय तिने. चला तर मित्रांनो नक्की भेट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, आता आपण आलेलो आहे केलवा बीच वरती. हे बघा केलवा बीच जरा पहिल्यापेक्षा ना स्वच्छ आहे एकदम. हा घोडा गाडी वगैरे आहे, उंटाची सफारी, बाईकची सफारी, अथांग असा समुद्र किनारा आणि मुलं वगैरे खेळताय तिच्यामध्ये. मस्त वाटते जरा. जिकडे बघावं तिकडे पाणीच पाणी, पाणीच पाणी. आवर्जून भेट द्या, मस्त झालंय आता सर्व गोष्टी सुविधा. आणि विशेष म्हणजे इथली मला साफसफाई मस्त वाटली. साफसफाई भरपूर चांगल्या प्रमाणात केली आहे, म्हणजे एवढी नाही झालेली पण तरी पण आहे, साफसफाई आहे. बघू शकता तुम्ही. मी आता पहिला कचरा वगैरे राहायचा रस्त्याला याला त्याला, पण आता तसं काही नाही आहे, आता स्वच्छ झालेलं आहे. आणि गर्दी पण मला वाटतं कमी आहे आता, कारण गर्दी दोन तीनच्या नंतर जास्त होईल, कारण आम्ही आता इथं बारा वाजले त्या त्यामुळे आलो इथे.